शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेणार आहोत कापसाच्या फवारणीविषयी माहिती. आता आपला प्लॉट जवळपास शंभर ते एकशे दोन दिवसाचा झाला, पण त्यावर किडींचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात झाला. त्याचं कारण असं की जवळपास पंचवीस ते तीस दिवस झाले खूप जास्त प्रमाणात पाऊस सुरू होता. त्यामुळे जवळपास आपल्याला वीस ते पंचवीस दिवस झाले याच्यावर फवारणी घेता नाही आली. त्यामुळे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात वाढला. बाजूला आपला सोयाबीनचा जो प्लॉट आहे दप्तरी चेतक म्हणून, तोही आता पिवळा पडला. त्यामुळे त्यावरील पांढरी पांढरी माशीसुद्धा यावर खूप जास्त प्रमाणात अटॅक केला. परंतु असो, आता ऊन तपायला लागला आहे, तीन चार दिवस झाले तरीही बऱ्यापैकी फरक यामध्ये दिसतो. आपण यावर एक फवारणी घेतली होती, ती लगेच मी तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आपण केलेली कापसाची जर्नी स्टार्ट केलेली जी जर्नी आहे ती यावर वेळोवेळी व्हिडिओ टाकून आपण आपणापर्यंत पोहोचवतो. नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी सांगतो की आपण दादालाल पद्धतीने जी कापसाची ला लागवड केलेली होती त्यावरील आपण वेगवेगळे व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर ते बघून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण ही प्युअर शंभर टक्के शेतकऱ्याचं चॅनल आहे आणि शेतातून प्रयोग करून शेतावर काम करून जे व्हिडिओ शूट केल्या जातात तेच आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. आणि जे सबस्क्रायबर आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्या मनापासून धन्यवाद आणि जे नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर आपण याच्यावर कोणकोणती फवारणी घेतली हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण यावर या औषधांची फवारणी घेतली. त्यामधील पहिलं आहे सिजेंटा कंपनीचं पोलिट्रीन. पोलिट्रीन म्हणजे प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के. हे एक प्रकारचं गॅस पॉयझन आहे. ते आपण बोंडअळीच्या माध्यम नियंत्रणासाठी घेतलं. तर याचा डोस आपण घेतला तीस एम एल पर पंप, पंधरा लिटर पंप चार्जिंगचा. दुसरं आपण घेतलं सोनिक फ्लो, टाटा कंपनीचं प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये फिप्रोनिल पाच पर्सेंट, जसं की बाहेरचं रिजंट म्हणून येतं. अजूनही वेगवेगळ्या कंपनीचे फिप्रोनिल येतात पाच पर्सेंटमध्ये. तुम्ही कोणत्याही कं चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. तर याचा रिझल्टही आपण तुम्हाला दाखवणार आहोत. जवळपास चार ते पाच दिवसांनी पुन्हा एक व्हिडिओ शूट करणार आहोत, रिझल्ट कसा काय आला त्याच्यासाठी. तर हे फिप्रोनिल घेतलं होतं पाच पर्सेंटवालं, सोनिक फ्लोमधून येतं टाटाचं. आणि तिसरं जे बुरशीनाशक आहे, हे बुरशीनाशक आहे कॉन्टॉप प्लस, टाटा कंपनीचं, सिस्टमॅटिक फंगीसाईडमध्ये येतं, ज्यामध्ये हेक्झाकोनाझोल पाच पर्सेंट येतो. हेक्झाकोनाझोल हेही बऱ्याच कंपन्यांचे येतात, त्यामधील चांगल्या कंपन्यांचं तुम्ही कोणतंही निवडू शकता, जे की पानावरील ठिपके, फूल न निसटणे अशा प्रकारच्या बुरशीवर चांगल्या प्रकारे काम करतं आणि थोडं स्वस्तात पण येतं. आणि टाटाच्या सोनिक फ्लोसोबत कीटकनाशक अजूनही घेतलं होतं आपण पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी. टाटाच कंपनीचं मानिक हे इन्सिटॅक्स इन्सेक्टिसाईड आहे, ज्यामध्ये येतं ॲसिटामाप्राईड वीस पर्सेंट. ॲसिटामाप्राईडही बऱ्याच कंपनींचे येतात, त्यामधील आपण कोणतंही निवडू शकता, फक्त चांगल्या कंपनीचं असं असावं हीच आमची इच्छा आहे. तर तुम्ही टाटाचंही घेऊ शकता, हेही जास्त महाग येत नाही आणि पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी चांगलं काम करतं. ही आपली जी फवारणी आहे ही एकदम स्वस्तात मस्त फवारणी आहे, ज्याचा रिझल्ट आपण दोन ते तीन दिवसांनी अजूनही तुम्हाला दाखवून देऊ. आणि टॉनिकमध्ये आपण घेतलं पाटील बायोटेक कंपनीचं के सर्ज नावाने येतं, ज्यामध्ये पोटॅश ड्राईव्ड फ्रॉम रोडोफाईट्स म्हणजे की पोटॅश उपयुक्त करून देणारं हे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये पोटॅश येतं वीस पर्सेंट आणि सल्फर येतं दीड पर्सेंट. याचेही कैरी चांगली फुगवण्याच्या माध्यमातून चांगले रिझल्ट आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे. आपण हे पहिल्यांदाच वापरतो, याचेही रिझल्ट आपल्यापर्यंत पोहोचवून देऊ. याचं नेमकं काम म्हणजे पातीतील फुलातील कैरीत रूपांतर करणे आणि जे कैरी लागलेली आहे तिला चांगलं मोठं बनवायचं काम हे करतं. यामध्येही वेगवेगळ्या प्रकारचे पोटॅश येतात, बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे पोटॅश निवडतात. जर तुमचा शंभर ते एकशे दोन दिवसाचा कापसाचा प्लॉट असेल तर तुम्ही वेगळ्या प्रकारचं दुसऱ्या कोणत्याही कंपनीचं चांगल्या कंपनीचं प्रो पोटॅश यामध्ये वापर करू शकता. आणि आपलं शेवटचं औषध आहे जे झिंकाबोर नावानं येते, बोरॉन वीस पर्सेंटमध्ये. हे टाटाचंही येते आणि वेगवेगळ्या बऱ्याच कंपन्यांचं वीस पर्सेंटमध्ये बोरॉन येते, ते त्याचा डोस घ्यायचा आहे पंचवीस ग्रॅम, जे की पातीगळसाठी किंवा झाडातील कमतरता असल्यामुळे जे पातीगळ होते त्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतं. मी एकदा सर्व औषधांचे डोस तुमच्याजवळ रि रिकमेंड करतो. हे डोस फक्त पंधरा लिटरच्या पंपासाठी आहे, एवढं लक्षात असू द्या. हे गॅस पॉयझन प्रोफेनोसायपर याचा डोस जवळपास पंचवीस ते तीस एम एल पंधरा लिटरसाठी. हे सोनिक फ्लो फिप्रोनिल पाच पर्सेंटमध्ये याचा डोस जवळपास तीस ते पस्तीस एम एल पर पंप पंधरा लिटरसाठी. हे कॉन्टॉप प्लस जे बुरशीनाशक आहे त्याचा डोस तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटर पंपासाठी. हे पाटील बायोटेकचं केसर्ज आहे, याचा डोस जवळपास पाच ग्रॅम पर पंपासाठी पंधरा लिटरसाठी. हे टाटाचं मानिक जे पांढऱ्या माशीवर काम करतं त्याचा डोस जवळपास पंधरा ग्रॅम पर पंप पंधरा लिटर पंपासाठी. आणि हे बोरॉन याचा वीस ग्रॅम वीस ते पंचवीस ग्रॅमचा डोस पर पंधरा लिटर पंपासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, त्यासाठी धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. आपल्या शेतकरी मित्राला जो तुमचा सपोर्ट भेटत आहे तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अशाच प्रकारे आम्ही आपल्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रयोग, नवनवीन टेक्नॉलॉजी आपल्यापर्यंत आणत राहू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.